तर विद्यार्थ्यांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठी भाषण पाहणार आहोत. तर जमीनदोस्त झालेल्या मानवतेचे पुन्हा उत्खनन करून ज्ञान, जिद्द आणि त्यागाने नवक्रांतीचा हिमालय उभा करणाऱ्या विश्ववंदनीय परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. मानवी हक्काचे कैवारी, जागतिक दर्जाचे भारतीय अर्थशास्त्रज्ञ, कायदेपंडित, राजनीतिज्ञ, लेखक, समाजसुधारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे जनक, दीनदलितांच्या जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीच्या शृंखला तोडणारा महायोद्धा असे हे बाबासाहेब यांना त्रिवार वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे वडील रामजी आंबेडकर आणि आई भीमाबाई. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासून खूप हुशार व महत्त्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, पण ते मुळीच खचले नाहीत. त्यांनी अस्पृश्य दीनदलितांचा उद्धार करणे हे त्यांच्या जीवनाचे अंतिम ध्येय ठेवले. अस्पृश्य दीनदलितांचा उद्धार करणे. तर देशप्रेमापुढे ज्याने स्वतःच्या विश्रांतीचा त्याग केला, माणसाला स्वाभिमान शिकवला, ज्यांनी आम्हाला संकटांशी सामना करणे शिकवले, असा आकाशात एकमेव तारा बाबासाहेब होऊन गेले. डॉक्टर बाबासाहेबांनी सामाजिक भेदभाव व उच्च नीच भेदभावाचे समर्थन करणाऱ्या मनुस्मृती या ग्रंथाचे जाहीररित्या दहन केले आणि नाशिकमधील काळाराम मंदिरामध्ये दीनदलितांना प्रवेश मिळावा म्हणून त्यांनी सत्याग्रह केला. तसेच महाडच्या चवदार तळ्यावर दीनदलितांना पाणी भरण्याचा हक्क त्यांनी मिळवून दिला. समाजाने धिक्कारलेल्या समाजासाठी ते आशेचा किरण ठरले. मूकनायक हे पाक्षिक, बहिष्कृत भारत हे साप्ताहिक, तर समता हे वृत्तपत्र सुरू करून त्यांनी समाज प्रबोधनाचे बहुमूल्य कार्य केले. तसेच स्त्री शिक्षणाचा सदैव पुरस्कार त्यांनी केला. कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनावरासारखे होते जीवन, तो माणूस बनवून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशहा बनवून गेला, आम्हाला बादशहा बनवून गेला.